लागली बघा चपात्या करायला. घेतलंय प्यार बघा, कणिक हाय बघा इथं मळून ठेवलं पीठ. गॅस आपला वरच ठेवला आता जरा. चपात्या करते बघा. उभ्यानं पाय दुखते म्हणजे बसून बी सगळं कडाप्यावर तेल सांडायला लागलं, म्हणून म्हणलं आता उभ्यानंच करायचं. वरच्या फरशापासून तर काढायचं. गॅस बघा चालू. सकाळ सकाळ पार दूध काढली, कालवण केलं, चपात्या करून घ्यावा म्हणलं. नवरा म्हणतोय नेतो, मग आता काय माहिती.
अगं जायचं आहे.
नेलं तर जायचं, नाहीतर बसायचं बोंबलत आपलं. स्वयंपाक तरी करावं की. खरं म्हणत्यात ए खोटं म्हणतात.
अजून बाहेर पाऊस येतोय थोडा थोडा.
<laughs> आता तेच म्हणलं, खरं म्हणताय की खोटं म्हणताय आता तुम्हालाच माहिती.
नाही, पाऊस उघडला जायचं की.
जनावर काय 4 वाजता सोडायचं? जनावरांना तर माघारी यावं. भुके लागा तुम्ही.
भुका लागले तरी आता.
सारखंच कसं भुके असताय तुम्ही?
वादळ, जितका पाऊस जितकं वादळ तितकं माणूस भाकरी चपात्या जास्त खातात. आणि उन्हाळा पडला की पाणी जास्त पितं आणि चपात्या कमी खात.
असं
कळलं का?
कळलंच म्हणावं लागेल. नाही कळलं म्हणून चालतंय, कळलं आता. कधी जायचं?
हं?
कधी जायचं?
आता उघडला पाऊस का लगेच जाईल.
अजून तर पाऊस येतोय आता, चांगला यायला लागलाय.
तोवर चपात्याला बाका बाका बाका.
दूध घालून यायला लागलं.
मग
डेअरीला दूध घातल्याशिवाय काय करतात का? ठेवायला 9-10 लिटर घरी. या अशाच चपात्या तेल ओतली का नाही चपात चिटकून बसत नाही. मग अशी चालत.
अगं चपात्याला लय तेल लावत जाऊ नको.
खावं वाटलं खावा, नाही शांत जपा.
येतं का चपाती नाही ते?
हं?
चपाती येते का नाही ते?
येते ते, येईल का आता?
पांढऱ्याच करू काय मग? पांढरे बी नरड्यात जात नाही.
अगं, तूप लावायचं, सारखं त्याला लावते, तूप लावू चपातीला.
तूप लावून करते की चपाती बघा. तूप लावायचं एवढं मागचं तूप. आणि तुपाचं गरम गरमच चांगलं लागतं. गार चांगलं लागत नाही.
काय काय भागात पूर आले.
आले ते.
मग.
आपल्याकडेच कसं मोठा लाट पाऊस पडतो.
आपल्याकडे एक थोडा मोठा पडला तिचा असा 2-3 तास मोठा असा पाऊस पडून तळ सांडित व्हायना.
एकदा 3 तास पाऊस पडून बी सांडीत पाणी होत नाही, कारण पाणी लय तळ्यात कमी. रात्र दिवस भरावं चालू व्हावं तर.
म्हणजे अति पूर येऊन फायदा नाही, पिकाचं नुकसान होतंय.
मग काय तर. पोटा परता पाऊस असावं. तुमच्याकडे पाऊस आहे का सांगा. कुठल्या कुठल्या गावाला पूर आल्या जाईल आणि कुठल्या कुठल्या गावाला पाऊसच पडला नाही ते बी सांगा. आमच्या गावाला पडलाय बरं का पाऊस.
आणि बारीक चिरी चिरी येत आहे.
उगाच चिरी चिरी येते जनावर हिंडवत.
आता दूध घालायचं आहे म्हटलं तर भिजत जावं लागतंय, डोक्याला टोपी घालून जावं लागतंय.
टोपी घाला ना, कॅरी बॅग घालून जावा.
काय चपाती करपवली आहे.
करपवले बी कसली चमचमीत चपाती दिसते.
आणि किती तेल घेतले तू चपातीला?
तेवढं लागतं.
तेल लय वापरू नको, अटॅक येऊन मरल मी.
मरायला का धाड उठली खाता पिता.
चपातीला लय तेल वापर, तेल हे चांगलं नाही शरीराला. तेलाचा वापर कमी करत जा, त्यामुळे तू जाड व्हायला लागली तेलाचा वापर केल्या.
होय. मला बिन तेलाचं खाऊच वाटत नाही. चपाती फुगती.
तुझ्यासारखीच फुगते.
वरची चपाती बाजू खालची लाटाय झाली पाहिजे.
कना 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 लाट.
तुम्ही द्या लाटून, मी बसते. लाटताय का? कणा कणा लाटायचंय, कसं लाटायचं नीट कळतंय बघा.
आला कमी वाटतं पाऊस.
आला.
आता कमी आले तर मी दूध घालून आता.
दूध घालून.
दूध घालून आलो ना लवकर, मग टेन्शन नाही. थोडं दिवस चपाती आहे, हे सगळं होतं, कालवण बिलवण सगळं होतं.
कालवण झालं.
झालंय का? मग काय नाही टेन्शन.
खावा.
लगेच मोनाला शाळा सोडायचं आणि तसंच आहे. बरोबर आहे ना? लय करपती नको अगं चपाती आहे.
नाही त्या करपत.
चांगल्या बाजूचा घेत राहा, गॅस कमी कर की.
चांगल्याच बसते. कच्च्या खाता का मग? मग त्यापेक्षा कधी कधी नाही का खाल्लेली परवडत नाही. आलाय बघ पाऊस कमी. पावसाचा आभाळ गच्च भरलंय, त्यामुळे कधी पण येऊ शकतो पाऊस मोठा.
मग आपलं जायचं कॅन्सल होतंय का?
तुमच्या मनात कॅन्सर आहे म्हणल्यावर होईल की.
माझ्या मनात नाही, जायचं आहे.
नाही नाही, तुमच्या मनात कॅन्सर आहे म्हणल्यावर होईल.
पाऊस आल्यावर कॅन्सल होणार का?
म्हणून म्हणते हो, मोठ्या गाड्या शिकावं लागते त्या. घरात बसून नसतं चालत, कळलं का?
त्या लावू नको लय, पुढचं शेंडा आण नको. तुला शेंडा हाणायची सवय लागली.
शेंडा हाणलंच पाहिजे.
बापाच्या घरी शेंडा मिळत होता तुला.
नाही नाही.
लाट का ना का ना का ना. मला खाऊ दे एक दोन चपात्या वरपून तुझा.